सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 12 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. चला तर वळूया आपल्या स्टोरीच्या पुढच्या एपिसोडकडे. इनामदाराच्या वाड्यात आता गडी माणूस कोणीच नव्हता. चंद्रकांत होता, तोही असा लुळा होऊन पडलेला, असून नसल्यासारखा. त्यामुळे शशिकलाला आपल्या हवसची शिकार बनवण्यासाठी पाटील तिथे आला आणि त्यानं शशिकलाला पलंगावर ढकलली आणि अंगावरचे कपडे काढत तो तिच्या दिशेने निघाला. इतक्यात तिच्या आईनं त्याला पकडला, पण त्याची शक्ती जास्त होती आणि ती एक स्त्री होती. मानसिंग पाटलानं शशिकलाच्या आईला जोरात धक्का दिला आणि तिचं डोकं अँगलला धडकलं आणि ती तिथंच बेशुद्ध पडली. आणि तो विचित्रपणे हसत शशिकलाकडे निघाला. शशिकला आता रूमभर पळत होती. वाचवा वाचवा म्हणून ओरडत होती. त्याच्याकडे अब्रूची भीक मागत होती. आणि आता तिच्या कांठाळ्या बसवणाऱ्या किंचाळ्या इनामदाराच्या वाड्यात घुमत होत्या. चंद्रकांतला हे सगळं कळत होतं. शशिकलाच्या अब्रूवरचं संकट त्याला दिसत होतं आणि तोही रडत होता. पण तो हतबल होता. त्याचं मन खूप मोठ्या मोठ्यानं हाका मारत होतं आणि म्हणत होतं, माझ्या शशिकलाला वाचवा, शशी कुठे आहेस तू, तुझ्या बहिणीची अब्रू वाचव, माझ्या बछडीला वाचवा. असं म्हणत म्हणत तो धडपडायला लागला आणि पलंगावरून खाली पडला. तो आता शशिकलाच्या रूमकडे जाण्याचा प्रयत्न करत होता, सरपटण्याचा प्रयत्न करत होता, पण सगळं व्यर्थ. त्याला एका जागेवरून हलतासुद्धा येईना. त्याची अवस्था फार दयनीय झाली होती आणि तो तिथेच बसून रडायला लागला. आणि जे व्हायचं नव्हतं तेच झालं. पाटलानं शशिकलाची साडी फेडली आणि दरवाजाच्या बाहेर फेकून दिली आणि त्यानं तिला त्याच्या गलिच्छ हातानं मिठीत पकडली. तशी शशिकलानं नाही नाही असं म्हणून खूप जोरात किंकाळी फोडली. त्यानं तिचा झंपर फाडून काढला आणि तिला विवस्त्र करून टाकली आणि त्यानं शशिकलाची अब्रू घ्यायला सुरुवात केली.
तिच्या किंकाळ्या इनामदाराच्या वाड्यात घुमू लागल्या. इनामदाराच्या वाड्याच्या त्या पोलादी भिंती फोडून तो आवाज बाहेर जाऊ लागला. पण कोणाची हिंमत होत नव्हती तिच्या मदतीला यायची. आणि पाटलानं जसा तिच्या खाजगी अवयवाला खाली हात लावला तसा शशिकलानं शेवटचा हंबरडा फोडला आणि म्हणाली, आई, बाबा, शशीदादा मला वाचवा. आणि ती शेवटची किंकाळी फोडून मरणासन्न अवस्थेत गेली आणि सगळं संपलं. तिच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. पाटील तिच्या अंगावरून त्याचं काम करून तोंड पुसत उठला आणि त्यानं त्याच्या ओठांवरून जीभ फिरवली, कपडे घातले आणि बाहेर आला. तिथेच बेशुद्ध पडलेली तिची आई अजूनही तशीच पडली होती. तिच्या अंगावर पाय देऊन पाटील बाहेर आला. जाता जाता त्यानं एक जळजळीत नजर चंद्रकांतकडे टाकली आणि चंद्रकांत रडत होता आणि पाटील मात्र त्याच्याकडे बघून कुत्सितपणे हसून निघून गेला. आणि त्याच दिवशी शशी गावी यायला निघाला होता, कारण त्याला चंद्रकांतच्या घटनेबद्दल कळलं होतं. आपल्या निरपराध बापाची गावात धिंड काढली हे त्याला कळलं आणि त्याचाही हृदयाचा थरकाप उडाला.
त्याच्या बापासारखा सुस्वभावी आणि देव माणूस पंचक्रोशीत नव्हता. आणि हे सगळं झालं कसं हे त्याला जाणून घ्यायचं होतं. आणि जसा शशी घराजवळ आला तसं त्याला फार विचित्र वाटलं. हा वाडा अख्खाच्या अख्खा अंधकाराच्या खाईत लोटल्यासारखा वाटत होता. आणि त्यानं आधी चंद्रकांतची खोली गाठली आणि त्याला जमिनीवर असहाय्यपणे पडलेला बघितला आणि म्हणाला, बाबा, बाबा, काय झालं तुम्हाला? तुम्ही बरे आहात ना? आणि चंद्रकांतने रडून शशिकलाच्या खोलीकडे इशारा केला.
आणि वाकडं तोंड घेऊन तो बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला बोलता येईना आणि तो फक्त रडायचा आणि तिकडे इशारे करून शशीला तिकडे जा असं म्हणत होता.
आणि शशी तिकडे धावत गेला आणि त्यानं खिडकीतूनच पाहिलं तर त्याची लाडकी धाकटी बहीण तशीच पलंगावर विवस्त्र पडली होती. तिला उठण्याचंही भान नव्हतं आणि शशीला फार मोठा धक्का बसला. त्यानं त्याचं तोंड फिरवलं आणि काय झालं याचा अंदाज त्याला आला. प्रचंड मोठा धक्का त्याला बसला होता. जणू काही कोणीतरी छातीत हात घालून काळीज बाहेर ओढून काढावं अशी त्याची अवस्था झाली होती. त्यानं पुढे येऊन पाहिलं तर आई बेशुद्ध पडली होती. आईच्या अंगावर असलेली शशिकलाची साडी त्यानं घेतली आणि डोळे झाकून तिच्या अंगावर टाकली. मग त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यातून अजूनही फक्त अश्रू वाहत होते. केस विस्कटलेले, कपाळावरचा गंध विस्कटलेला, मनगटावर गळ्यावर काळे निळे निशाण. फार वाईट अवस्था झाली होती तिची. तिचं शरीर पूर्ण निष्प्राण होऊन पडलं होतं. ज्या क्षणी त्या नीच पाटलानं तिला हात लावला त्याच क्षणी तिनं तिच्या शरीरातून प्राण त्यागले होते असं वाटत होतं. आता फक्त शशीच्या समोर होता तो फक्त शशिकलाचा सांगाडा होता, केवळ हाडांचा सांगाडा. आणि शशीनं आईला उठवण्याचा प्रयत्न केला, पण आई उठत नव्हती. त्यानं तिला मोटरमध्ये घातली आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. आणि डॉक्टर म्हणाले, त्यांच्या लहान मेंदूला मार लागला आहे, त्यांचे वाचण्याचे चान्सेस फार कमी आहेत, इथे त्यांची ट्रीटमेंट होऊ शकत नाही, यांना जिल्ह्याच्या ठिकाणी हलवावं लागेल. शशीनं त्यांना हात जोडले आणि म्हणाला, प्लीज डॉक्टर, माझ्या आईला वाचवा. मी माझ्या कातड्याचे जोडे करून तुमच्या पायात घालीन, पण प्लीज माझ्या आईला वाचवा.
डॉक्टर म्हणाले, मी तुम्हाला चिठ्ठी लिहून देतो, त्या डॉक्टरांकडे तुम्ही यांना घेऊन जा, ते न्यूरोसर्जन आहेत, तेच काहीतरी करू शकतात. मग डॉक्टरांची चिठ्ठी घेऊन शशी पटकन कोल्हापूरला गेला. तिथं आईला ॲडमिट केली, पण काही फायदा नव्हता. डॉक्टरही हतबल झाले आणि म्हणाले, आता सगळं देवाच्या हातात आहे, आम्ही काहीच करू शकत नाही. आणि शशीनं देवाचा धावा करायला सुरुवात केली. हॉस्पिटल शेजारी एक मंदिर होतं. त्या मंदिरातून तो हललाच नाही. एक टक देवाच्या मूर्तीकडे बघून अश्रू गाळत होता आणि आईच्या प्राणाची भीक मागत होता. एवढं एकच दान माझ्या पदरात घाल, मी तुला आयुष्यभर कधीच काही मागणार नाही, असं तो देवाला म्हणत होता. एकीकडे आई तर दुसरीकडे बहीण आणि पॅरालिसिसचा झटका आलेले असहाय्य वडील. नक्की कोणाकडे बघू असं शशीला वाटलं.
आणि शेवटी काही तासांच्या प्रयत्नानंतर डॉक्टरांनी शशीला सांगितलं की I am sorry, तुमची आई गेली. आणि शशीनं हंबरडा फोडला. जवळ कोणीही नातेवाईक नव्हतं, फक्त तो एकटा होता. तो तसाच आईचं पार्थिव घेऊन घरी आला आणि त्यानं घरी येऊन शशिकलाकडे ती वाईट बातमी देण्यासाठी गेला. पण खरं तर तिच्या बाबतीत जे घडलं होतं तेच खूप वाईट होतं. आणखीन ही वाईट बातमी ऐकून तिला काय वाईट वाटणार होतं. पण शशी तिच्या रूमकडे गेला आणि त्यानं पाहिलं तर शशिकलानं सुद्धा गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तिचा निष्प्राण देह फॅनला लटकत होता. आणि शशीनं तिच्या पायांना मिठी मारली आणि खूप रडायला लागला. आणि आता घरात उरले फक्त त्याचे आई बाबा आणि तो. त्यानं आईच्या आणि शशिकलाच्या प्रेताला एकत्रच अग्नी दिला. ज्या आईच्या उदरातून तिने जन्म घेतला तिच्यासोबतच या जगाचा निरोप घेतला. दोघीही मायलेकी अनंतात विलीन झाल्या. त्यांच्या चितेची आग भडकत होती आणि आसमंताला जाऊन भिडली होती. आणि त्यासोबतच त्या दोघींची अशी दुर्दशा करणाऱ्या त्या नराधम मानसिंग पाटलाचा चेहरा शशीच्या डोळ्यासमोर उभा राहत होता. आणि त्याला एक एक करून सोडून गेलेले सगळे नातेवाईक आठवत होते. सूर्यकांत, त्याची पत्नी, आई शशिकला आणि चंद्रकांत म्हणजेच त्याचे बाबा. या प्रत्येकाच्या मृत्यूचा आणि दयनीय अवस्थेचा बदला मी घेणार, त्याचा सूड उगवणार अशी शशीनं मनाशी ठरवलं आणि रागाने मुठ्या आवळल्या. शशिकला आणि आईच्या प्रेताची राख थंड झाली. गावकरी निघून गेले, पण शशी मात्र तिथंच बसून राहिला. सगळं गाव हळहळ करत होतं. दबक्या आवाजात कुजबूज सुरू होती. मानसिंग पाटलाची घाणेरडी नजर ज्या कुटुंबावर पडेल त्या कुटुंबाची अशीच अवस्था होते असे सगळेजण चर्चा करायचे. मग त्यानं त्या दोघींच्याही अस्थी घरी आणल्या आणि तो शशिकलाच्या खोलीत गेला आणि त्या खोलीमध्ये लहानपणी दादा मला पकडायला ये असं म्हणून धावणारी शशिकला दिसत होती. त्यानं ते ऐकलेले, पण तरीही आता त्याला ऐकू येणारे आणि भास होणारे तिचे हंबरडे त्याला ऐकू येत होते. दादा मला वाचव, दादा मला वाचव, अशीच ओरडली असणार ती. कारण ती जेव्हा संकटात असायची तेव्हा अशीच ओरडायची. आणि शशीच्या डोळ्यांना अश्रूची धार लागली. आणि त्याचवेळी त्याची नजर गेली तिथेच पलंगाखाली असलेल्या अडकित्त्यावर. त्यानं खाली वाकून तो अडकित्ता उचलला आणि पाहिलं तर त्याच्यावर सिंहाचं चिन्ह होतं. आणि हे सिंहाचं चिन्ह असलेला अडकित्ता फक्त एकाच माणसाचा होता, तो म्हणजे मानसिंग पाटील. आणि शशीच्या डोक्यात राग भरला, सुडाची भावना पेटून उठली आणि तो तडक हातामध्ये कुऱ्हाड घेऊन जिथं मानसिंग पाटील होता तिथं निघाला. आणि तिथं मानसिंग पाटील मैनाला नाचवत होता, तिच्यावर पैशांची उधळण करत होता, तिला दारू पाजण्याचा प्रयत्न करत होता. आणि शशीनं वाघासारखी त्याच्यावर झडप घेतली. दोघांमध्ये प्रचंड हातापाई झाली आणि शशीनं मानसिंग पाटलाच्या पायावर कुऱ्हाडीचा वार केला आणि पाटील जीवाच्या आकांताने ओरडला. तशी मैना पळून गेली. शशीनं आता त्याच्या दुसऱ्या पायावर सुद्धा कुऱ्हाडीने वार केला. तसा पाटील पुन्हा जीवाच्या आकांताने ओरडला. आणि शशिकलाच्या किंकाळ्या सुद्धा अशाच उठल्या असतील आणि ती अशीच ओरडत होती हे शशीला आठवलं. आणि आता त्यानं अडकित्ता घेतला आणि ज्या हातानं आणि ज्या बोटांनी त्यानं शशिकलाला स्पर्श केला आणि तिची अब्रू ओरबडली त्या हातांची 10ची 10 बोटं त्याच अडकित्त्यानं शशीनं कलम करून टाकली. आणि पाटील नाही, नको, सोड म्हणून जीवाच्या आकांतानं ओरडत होता. पण शशी त्याच्यावर दयामाया दाखवणार नव्हता, कारण आता त्याच्या डोळ्यासमोर सूर्यकांत, त्याची काकी, त्याची आई आणि बहीण दिसत होती आणि ते शशीकडे न्याय मागत होते. आणि आता शशी सगळ्यांना न्याय देत होता. पाटलाला सुद्धा त्यांच्याचकडे यमसदनी पाठवून त्यानं सगळ्यांना त्यांना न्याय मिळणार होता. आणि शेवटी शशीनं दात ओठ खाल्ले आणि त्याच्या मानेवर शेवटची कुऱ्हाड चालवली आणि रक्ताची चिळकांडी शशीच्या तोंडावर उडाली. आणि आता पाटलाच्या तोंडातून शेवटची किंकाळी सुद्धा बाहेर पडली नाही आणि त्याचे डोळे बाहेर आले आणि एका क्रूर, स्त्रीलंपट, वासनांध नराधमाचा अंत झाला आणि त्या सगळ्यांना न्याय मिळाला. ज्यांना ज्यांना पाटलानं छळलं होतं, अगदी गंगा आणि तिच्या पोटात असलेल्या 8 महिन्याच्या बाळाला सुद्धा न्याय मिळाला.
आणि शशिकला आणि त्याच्या आईच्या चितेची राख थंड होण्यापूर्वी शशीने पाटलाचा अंत करून त्याचा सूड घेतला होता. आणि अशा प्रकारे एक पोस्ट ग्रॅज्युएट हुशार आणि चुणचुणीत मुलगा खुनी झाला होता. शशी अजूनही तिथेच बसला होता, हातात कुऱ्हाड घेऊन. आणि त्याचवेळी पोलीस त्याला अटक करायला आले. शशीनं कसलेही आढेवेढे न घेता, कसलाही प्रतिकार न करता स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं.
त्याच्यावर केस उभी राहिली. शशीने त्याचा गुन्हा सरळ सरळ कबूल केला आणि त्याला 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा झाली. त्याला कैद्याचे कपडे चढवले आणि शशी कोल्हापूरमधल्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात कैदी म्हणून राहू लागला. त्याच्या अंगावरून त्याचे जुने कपडे उतरवताना त्याच्या गळ्यातलं लॉकेट त्यानं काढू दिलं नाही, कारण ते त्याच्या आणि त्याच्या वडिलांच्या प्रेमाची निशाणी होती. शशी आणि चंद्र या दोघांचा मिलाप होता त्या लॉकेटमध्ये. आणि इनामदाराचा वाडा आता भकास दिसू लागला. आणि आता त्या वाड्यात फक्त उरला असहाय्य अर्धांगवायू झालेला चंद्रकांत आणि त्याची काळजी घेणारे काही नोकर. आणि एक दिवशी शशीला बातमी कळली की चंद्रकांतची तब्येत खराब आहे. शशीनं त्याला भेटण्याची परवानगी मागितली जेल प्रशासनाकडे, पण त्याला परवानगी नाकारण्यात आली. आणि शशीनं त्यांना चॅलेंज देऊन सांगितलं, मी इथे जास्त काळ राहणारच नाही, मी इथून पळून जाणार, तुरुंगाची भिंत फोडून पळून जाणार. आता या घटनेला 3 वर्ष उलटून गेली. शशीनं 3 वर्ष शिक्षा भोगली आणि अचानक एक दिवशी चंद्रकांतचंही निधन झालं. शशीला जेलमध्ये कळवण्यात आलं. वडिलांच्या अंतिम दर्शनाची त्यानं परवानगी मागितली, पण त्यानं दिलेली धमकी तो खरी करून दाखवेल आणि पळून जाईल म्हणून त्याला तिकडे घेऊनसुद्धा गेले नाहीत. आणि त्याच रात्री शशीनं तुरुंगातून पळून जाण्याचा प्लॅन केला आणि अशा प्रकारे तो तिथून पळाला. वडिलांच्या चितेचं दर्शन घेऊन त्याच्या चितेची राख तिचं विसर्जन केलं. आणि आता तो हे सगळं आठवत रवी शेठच्या घरात डोळ्यातून अश्रू गाळून रडत होता. बाबा बाबा असं म्हणून तो चंद्रकांतच्या आठवणीनं रडत होता. आणि रवी शेठने त्याला पोटाशी पकडला आणि तो म्हणाला, हो बेटा, आजपासून मीच तुझा बाबा आणि ही तुझी मा. आणि शशीनं लहान मुलासारखी रवी शेठच्या कमरेला मिठी मारली आणि खूप रडायला लागला.